आणि गाड्या सुटल्या बघा मला हि बिंजोरची वाहतूक इकडे बघतो आपण मर्दाने मर्दानी भुंगा हो थोय मैदानाच्या आतमध्ये सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आणि निर्मस वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये भुंगा डॉ लागतो गुलाल साइडला गुलाल द्या बैलगडीचा खेळच असाय संयमा सगळं काय होतं संयमानं सगळं काय सिद्ध देखील होत मैदानाच्या आतमध्ये तीस लढत पहालावती प्रसर सिद्ध स्वप्न नाईक खोलीकोपर यांचा तेजावेल भिंजचा मालकरी त्याच्यावर पाचशांना पारदर्शील धन्यवाद